नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
करवीर पोलिसांची गावठी हातभट्टीवर कारवाई. कोल्हापूर करवीर तालुक्यातील मालसवडे येथे करवीर पोलिसांनी छापा टाकून अवैध गावठी हातभट्टी दारू व्यवसाय करणाऱ्या चौघांच्या विरोधात कारवाई केली असली तरी केली असून पोलिसांनी एकूण पाच लिटर कच्चं रसायन किंमत रुपये दोन लाख दोन हजार रुपये, एकशे चाळीस लिटर हातभट्टी दारू किंमत चौदा हजार रुपये असा एकूण दोन लाख सोळा हजार रुपये किमतीचं कच्चं रसायन व हातभट्टी दारू जागीच नष्ट केली. ही कारवाई करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गळवे, पोलीस उपनिरीक्षक गळवे, पोलीस सुभा पोलीस सुभाष सरवडेकर, रणजित पाटील, सुजय दावणे, विजय तळसकर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल चव्हाण, विजय पाटील, योगेश शिंदे, प्रकाश कांबळे आणि अमित जाधव यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.